नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आजही. मित्रांनो, आपण बघू शकतो की विविध जिल्ह्यामध्ये पावसाने विश्रांती घेतली असताना परंतु राज्यातील अनेक भागामध्ये पाऊस अजूनही सक्रिय आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या परिसरात जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता बनताना दिसत आहे. मित्रांनो, राज्यातील काही परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार पाऊस? त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छत्रपती संभाजीनगर, नाशिक या परिसरात आज मुसळधार ते जोरदार हलका ते मध्यम काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यात देखील जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. कमी दाबाचे क्षेत्र आहे त्या ठिकाणी आपण बघू शकतो की विदर्भ आणि आसपासच्या परिसरावर सरकल्याने विदर्भात देखील काही ठिकाणी हलका ते मध्यम तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता बनताना दिसत आहे. तसेच मित्रांनो, पुणे, नगर या परिसरात देखील हलका ते मध्यम, मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात हलका ते मध्यम, नगरच्या दक्षिणेकडील भागामध्ये हलका ते मध्यम, उत्तरेला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. बीडला देखील जोरदार, सांगली, सातारा, सोलापूर या परिसरात देखील जोरदार पाऊस, लातूरला देखील हलका ते मध्यम, काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस. तसेच चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पावसाचा जोर पुढील दोन ते तीन दिवस कायम राहणार असून त्यानंतर राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये पावसाचा जोर कमी राहणार आहे. धन्यवाद मित्रांनो.